तर इथं मी पीठ मळून ठेवलं, एकदम लूज आहे हे पीठ, मळून ठेवलेलं आहे मी आता. तर मी झाकून ठेवून देते. तर आत्ता 10 वाजून 10 मिनटं झालेत आणि आत्ता मी शेव बनवायला घेतलं आहे. शेवचं पीठ मी आता जसं मी तुम्हाला दाखवलं हे बघा, असं मळून ठेवलेलं आहे मी. ते खूप लूज आहे पण गोळा व्यवस्थित करून ठेवला आहे मी. आणि आता मला एक 10-15 मिनटं टाईम आहे ते बनवायला. एक 10 मिनटांनी तरी मी बनवायला घेणार ते. तर म्हटलं तोपर्यंत बाकीची जी छोटी मोठी कामं असतील ती करून घ्यावी. आता भांडी जेवलेली मी आणि ग्रेशो आहेत, पण मी आता घासणार नाही, ती पटकन शेव बनवून घेते. हे बनवायला जास्त वेळ लागत नाही खरं तर. एकदा काय तेल गरम झालं की पटपट त्याचे हे निघतात. तर आता मी ते पटकन पहिला बनवून घेते. हे येईपर्यंत बनवून होईलच. आणि आज आकाशकंदील पण लावायचा आहे, प्लस थोडीफार लायटिंग पण लावायची आहे घराला. आमच्या गल्लीमध्ये सगळेजण लावतात Diwali ला लायटिंग. आणि ती डिसेंबरमध्ये आमची यात्रा असते, ती वाजवून काढतात ती यात्रा झाल्यानंतर. तर आमचा पण विचार चालू आहे लावायचा लायटिंग. दरवर्षी आम्ही लावत नाही लायटिंग, यावर्षी लावायचा विचार चालू आहे. आकाशकंदील आज लावणार आहे आम्ही. आज आहे रविवार आणि अजून हे आलेले नाहीत जॉबवरून, तर आता येतील ते थोड्या वेळात. आल्यानंतर ते जेवण वगैरे करून खाली जातील ते लायटिंग वगैरे लावायला. मी म्हटलं तेवढ्या वेळात माझं पण काम होऊन जाईल शेव बनवायचं. Diwali च्या फराळामधला शेवटचा पदार्थ आहे शेव. आणि आमच्या घरात लसुणी शेव प्रचंड आवडतो, खूप आवडीनं खातात चकली, लसुणी शेव. तसं ग्रेशूचे पप्पा आणि ग्रेशू सगळ्याच गोष्टी खातात फराळामधल्या आवडीने, पण मला स्पेशली चकली खूप आवडते आणि लसुणी शेव. बाकी मला एवढं नाही आवडत. करंजी वगैरे स्वीटचे पदार्थ फराळातले मला आवडत नाहीत, एवढे म्हणावे तसे नाहीत. तर आता हे एवढं झालं की मग फराळाचं काम संपतं. उद्या आहे पहिली अंघोळ आणि त्याच्यामुळे उद्या उठणं वगैरे लावायचं, अंघोळ वगैरे घालायची ग्रेशूला. तर ग्रेशूला तर जमणार नाही आता, कारण तिला ते वारी पुढे उठलं त्याच्यामुळे ते काही करता येणार नाही तिचं. आणि उद्या सकाळी लवकर उठून रांगोळ्या पण काढायच्या आहेत दारात. तर बघू कसं काय काय रुटीन. तर हा छोटासाच व्हिडिओ असेल, तुमच्यासोबत मी शेअर करेन. शेव कसा बनतोय ते चला बघूया आपण नंतर थोड्या वेळाने मी कंटिन्यू.
तर हे घरी आले, त्यांचं जेवण वगैरे झालं आणि ग्रेशू आणि ते खाली गेलेत, त्याच्यामुळे मला थोडासा लेट झाला हे स्टार्ट करायलाच. आणि मी सुरुवातीला कॅमेरा चालू करायला विसरली, त्याच्यामुळे दोन मी अगोदर काढून घेतले होते. नंतर लक्षात आलं तेव्हा जाऊन मी कॅमेरा चालू केला आणि खूप छान बनत होता शेव. आता मी झाल्या झाल्या काय करणार आहे, पहिला नैवेद्याचा बाजूला काढून ठेवणार.
12ला 10 मिनटं कमी आहेत आणि आत्ता मी शेव बनवते. ह्यांचं जेवण झालं, अजून आवरायचं आहे, पसार आहे. खूप हेक्टिक जाते सध्या Diwali चं रुटीन खरं सांगायचं तर, पण ठीक आहे, काही हरकत नाही, करायला तर लागणारच. आणि ग्रेशू आणि हे आता खाली गेलेत आकाश कंदील लावायला जेवण वगैरे करून. तर मी म्हटलं तोपर्यंत मी शेव बनवून घेते. बनवायला टाईम लागत नाही, पटकन बनवून होतो, फक्त तो बनवायला घेईपर्यंतच खूप कंटाळा येतो. तर अजून एक 2-3 हे होतील फक्त, जास्त क्वांटिटीमध्ये नाही केलं आहे मी. सध्या Diwali चा फराळ खूप सारा आहे घरामध्ये. करंजी, चकली, चिवडा, त्याच्यानंतर शंकरपाळी आणि हे असे 5 आयटम. त्याच्यानंतर फ्रूट्स तर रेग्युलर असतातच घरात आणि सोनपापडी पण आहे घरात. तर सध्या असं झालंय की काय खायचं, काय खाऊ आणि काय नको असं झालंय. त्याच्यामुळे थोडंसं ना दुर्लक्ष होतंय खाण्याकडे सगळ्यांचंच. आणि ग्रेशूला फोड्या आल्यामुळे, म्हणजे वारी फोड्या आल्यामुळे तिला हे सगळं तळसाण वगैरे द्यायला जमत नाही. मग मी विचार केला आता नैवेद्याला जेवढं लागतं त्या हिशोबाने बनवूया. थोडंफार ग्रेशूचे पप्पा खातील, मी वगैरे खाईन. अजून एक 4-5 दिवस तरी ग्रेशूला हे सगळं देता येणार नाही आहे, तेलाचे पदार्थ जे काही असतील ते. तर त्याच्यानंतर जेव्हा ग्रेशूचं पूर्ण कमी होईल ना तेव्हा तिला बनवून द्यायचं फ्रेश, असा माझा विचार आहे. तर बघू. चकली करायला त्या ताईंकडनं ऐट घेऊन आलेली, पण मला वाटलं शेव आमच्याच ह्याच्यामध्ये छान निघेल म्हणून मग मी आमच्या ह्याच्यामध्येच करायला घेतलं. आणि याची सवय झाली तर आता काय एवढं वाटत नाही. लो टू मीडियम गॅसवर मी करून घेते. हा एकदा फराळाचा पदार्थ झाला ना तर फायनली फराळ संपला बनवून. सध्या फराळ रोज काहीतरी बनवावं लागत होतं, रोज मार्केटला जाणं, परत उद्याही जावं लागणार आहे मे बी मार्केटला, उद्या किंवा परवा बघू. ग्रेशूच्या पप्पांची सुट्टी तर नाही आहे त्यांना, पण लक्ष्मीपूजनच्या दिवशी ते लवकर घरी येतात, तर त्या हिशोबाने बघूया आता कधी जायला मिळतंय बाहेर, कारण लक्ष्मीपूजनचं पण सामान सगळं आणायचं आहे. तर हे बोलत होते मला आता हेल्प करतो मी, दगदग करून घेऊ नकोस, मी पटकन आकाशकंदील लावून येतो, दोघं मिळून करूया. <laughs> पण ते येईपर्यंत खूप वेळ होणार, तेवढ्या वेळात माझं इथं बनवून होईल. माझ्या हाताला जे लागलं होतं परवा, मी जे रान काढत होती त्याच्यानंतर माझ्या हाताला लागलेलं, तर ते काय झालंय आता ते त्याच्यामध्ये पस पकडलाय. थोडंसं शेंगदाणे, हे माझं हे वालं बोट आहे ना माझं सुजलं इकडून, आणि मला अजिबात असं काही प्रेस वगैरे करता येई नाही, फार दुखालाय हात, हा उजवाच हात आहे त्याच्या. हे बोलले मला दगदग करून घेऊ नकोस, त्रास करून, मी मदत करतो तुला. केले पण असते, पण मीच म्हटलं आता त्यांचं ते काम होईपर्यंत माझं हे होऊन जाईल. सो मी करते, हळूहळू करते. जाम सुजले हाताला, इथे इथे ना जखम आहे ती, आणि हे बघा बोट किती सुजलंय, आणि इथे पण थोडीशी सूज आहे, हे पण सूज आहे, त्याच्यामुळे ते त्रास होतोय प्रेस करताना. चकलीचा ऐट, शेवचा ऐट, चकलीने शेव बनवते, खूप छान होतो. सिंपल, साधा सिंपल बनवते मी, याच्यामध्ये काहीच नाही घातले, तांदळाचं पीठ थोडंसं घातले, अंदाजे घेतले तांदळाचं पीठ थोडंसं, आणि मग त्याच्यानंतर फुटाण्याच्या डाळीचं पीठ, त्याच्यामध्ये लसूण, जिरं आणि ओवा हे मिक्सरला छान वाटून घेतलं. लसूण थोडासा जास्त घातला आणि हे मिक्सरला वाटून घेतलं आणि त्याच पाण्यामध्ये हे पीठ मळून घेतलं. त्याच्यामध्ये चवीनुसार तिखट मीठ, थोडंसं तिखा लालची पावडर घातली मी याच्यामध्ये, कारण कलर खूप छान येतो त्यासाठी.
तिखट, मीठ, जिरा पावडर आणि धना पावडर एवढंच घातलं याच्यामध्ये. आणि थोडीशी हळद घातली, अगदी पाव चमचा हळद घातली मी याच्यात, एवढंच घातले. आणि तो खायला खूप टेस्टी लागतो. मी एकदा असंच बनवलं होतं आणि यांना प्रचंड आवडला, तेव्हापासून मग मी गेली 2 वर्ष हे Diwali ला बनवते. तर चला मी पटकन बनवून घेते आणि हे आवरायचं आहे मला आता, कारण मी असं घरात घाण ठेवून अजिबात राहत नाही, मला आवडतच नाही. पूर्ण सगळं आवरणं, तिकडे पण थोडासा पसारा आहे, तोही आवरायचा आहे मला, हेही आवरायचं आहे. झालं आता पटकन आणि 2 आईट होतील तर हे पटकन करून घेते मी. गॅस थोडंसं जरी स्लो केलं ना तरी ते प्रॉब्लेम होतो, तेल खूप शोषून घेतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित परफेक्ट तेल गरम पाहिजे, मग पटपट निघतं. तर चला हे झाल्यानंतर जमल्यास व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर फायनली शेव बनवून झालेला आहे आणि किचनसुद्धा क्लीन करून घेतलं, भांडी घासून घेतली, प्यायचं पाणी गरम करायला ठेवलं आणि या डब्यामध्ये आता मी शेव भरून ठेवणार आहे. तो मी घासून स्वच्छ पुसून घेतला. तर नैवेद्याचं मी बाजूला काढून ठेवलं आणि असा मस्त असा शेव रेडी झाला आहे.
तर आत्ता बरोबर 12:45 वाजला आहे आणि माझं सगळं आवरून झालं किचनवरचं वगैरे. आता खूप कंटाळा आला आहे आणि सकाळी पण लवकर उठायचं आहे रांगोळी काढायला. तर बघू चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बाय.